म्हाताड दाखव.
आमची मटन चंपारण डिश रेडी चालू आहे मित्रांनो.
एक नंबर, एक नंबर.
आ एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे. आमचं आता कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे जे मटन चंपारण बनवायचं. बरेच दिवस चाललं होतं, पण आज नियोजन जुळलेलं आहे. सुदर्शन भाऊ गावडे यांनी आघाडी घेऊन त्यांच्या वावरामध्ये नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, सर्व सामान घेऊन आलेले आहेत. आता मी तुम्हाला सामान दाखवणार आहे. चूल पण पेटवलेली आहे. आता आमची चंपारणची प्रोसेस चालू होणार आहे आणि आमचे मेन आचारी आहे मटन चंपारण स्पेशलिस्ट जय भवानी फॅब्रिकेशनचे मालक शिवम पोपलघट. हे खूप एक्सायटेड चंपारण बनवण्यासाठी. आज ते आपल्याला पूर्ण प्रोसेस व्यवस्थित सांगणार आहे, पूर्ण प्रोसेस रेकॉर्ड करणार आहे. आता पहिली जी प्रोसेस चालू झालेली आहे ती मटन मॅरिनेट करण्याची. त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि आपण त्यामध्ये आता दही टाकून मॅरिनेट करणार आहे. साधारणतः आम्ही दोन किलो मटन घेऊन आलेलो आहे आज पार्टीसाठी खासम खास. धन्यवाद.
बावट बावटच राहणार आहे. हिरवी मिरची लई झाली.
गावडे गावडे, हे तुमच्या विरून येतो, हात वगैरे धुण्यासाठी पाणी आण.
हा. हा, राहू दे, ठेव. काय लगेच नाही आणू शकत, जरा थांब आता, इथं मी कामात आहे.
जा नाही, लगेच आण, लगेच आण. अरे लगेच लागणार बा, धुण्यासाठी लागणार आहे.
I am busy right now.
ए प पतू कर. वडकी वडकी.
मित्रांनो, मटन चंपारणसाठी आम्ही काय काय मटेरियल आणलं आहे ते तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम कोथिंबीर आणलेली आहे, काकडे आणलेली आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, तसेच तूप आणलं आहे, दही आणलं आहे, मिरची आणि चंपारणसाठी लागणारा स्पेशल आयटम लसूण, कांदा आणलेला आहे, त्या ठिकाणी टोमॅटो आणलेला आहे, हळदी पावडर आहे, तांदूळ आणलेला आहे आम्ही, मटन मसाला आणलेला आहे, धने पावडर, हे हा खडा मसाला आहे, त्यानंतर मिरची पावडर आणलेली आहे, कांदा लसूण मसाला आणलेला आहे, सर्व प्रकारचे मसाले आणलेले आहे आणि त्या ठिकाणी रेड बुल पण आणलेले आहे आम्ही.
कांदा लसूण मेन
कॉफी पण सोबत बनवताना टाइमपास म्हणून पाणी पूर्ण पाण्याचा बॉटलचा बॉक्स आणलेला आहे आम्ही.
विहिरीच्या पाण्यात शिजू भात चांगलं पाणी.
असं सर्व मटेरियल आता आम्ही आणलेले आहे आणि आता चंपारणची प्रोसेस चालू होणार आहे. चूल पण आमचं पात चुलीवर पातेलं पण ठेवलेलं आहे आम्ही आता, त्यामध्ये
ए तांदूळ पण टाकून झाले ते.
तांदूळ टाकून घेतलेला आहे.
अरे धुवायचा गावडे पहिले त्याला.
धुतो ना बाळा, धुतो.
मग पातेला चुलीवर ठेवलं का?
विहिरीचं पाणी चांगलं आहे.
मित्रांनो, त्या ठिकाणी आता चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आणि तांदूळ शिजायला टाकलेला आहे पाणी टाकून.
बस होईल पाणी ना.
सर्वप्रथम
तेच पत्ता आहे ते. जिरे आणली का?
पाणी टाकायचं बरोबर का?
नाही नाही, बघू ना.
तो आचारी आमचा ना मला विचारतोय,
मग ते सांगतो त्याला.
एक काम कर, पातेल्यावर पाणी टाक.
उकळलं.
हे सगळा खडा मसाला आता ताटामध्ये काढून घेतलाय.
हा लागणार आहे.
नारळ लागेल.
भात शिजायला टाकलेला आहे व त्यामध्ये आता तेजपत्ता टाकून घेतोय, ज्याने त्याला थोडा तिखट फ्लेवर फ्लेवर येतो.
कॉफी पाला आणली का?
कॉफी तुला नाही बाळा ते.
भात शिजत आलेला आहे आमचा.
त्याला काही टाकायचं
सीझन आता
नाही? नाही येऊ रस्ता त्याला नाही अजून शिजायला टाइम. ते मुकून
मित्रांनो, आता आपले जे शिवम मटन चंपारण स्पेशल आचारी आपले मित्र शिवम तुम्हाला आता जी बाकीची प्रोसेस आहे ती सांगणार आहे.
तर मित्रांनो, मटन चंपारण बनण्यासाठी जे आपल्याला साहित्य लागतं, कांदा, कोशिंबीर, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, मिरची, तेजपत्ता आणि दालचिनी, हे सर्व सामान तयार आहे.
हम्म.
आता इथून पुढे आपण चंपारण बनण्याची प्रोसेस स्टार्ट करतोय.
तूप टाकलेलं आहे थोडासा फ्लेवर यावा म्हणून.
दम देणार आहे.
गावडे पाटील हे पांढऱ्या भाताला दम देण्यामध्ये स्पेशलिस्ट आहे.
मोकळा होतो भात. दे रे दम.
ए
आता बघा कसा दम आहे,
उरक लवकर.
शिज लवकर. बस पोतू
थांब थांब, हाय ते.
माईक नाही त्याचा.
तुझ्याकडे का माहिती आता?
मित्रांनो, आपलं मटन मॅरिनेट रेडी झालेलं आहे आणि आपला जो बाकीचं मटेरियल असतं ते रेडी झालेलं आहे. आता मेन जी चंपारण बनवण्याची प्रोसेस आहे ती चालू होणार आहे.
स्पेशल भांडी असणार, स्पेशल भांड्यावाला.
अरे पाणी काढ ना, पाणी दाबून निथळ की.
अरे किती दाबले मी.
ए तुम्ही बडबड नका करू. हा
तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये टाकलेलं तूप आणि तुपामध्ये मिक्स करतोय आपण चरबी.
हा हा
आता दो
चरबी का मिक्स केली?
चरबी आता दोन्हीचं मिक्स करून आपण त्याचं तूप बनवणार आणि त्याच्यामध्ये आपण कांदा फ्राय करणार आहे.
कांदा फ्राय करणार का? कांदा देऊ का तुला?
नाही थांब, पहिला आता तूप बनवू द्यायचं पूर्ण. हा ते निघू ते.
ते पाटे हाली ते बरं का
चल जर काय काय लागलं हा
आता आपण कांदा टाकतोय ना?
मग तुला सांगतो.
हम्म टाक टाक.
तर सांगू का? हे घेतला कांदा,
घेतला ठीक आहे,
परत टाकला कांदा,
परत नाही सगळा टाकला म्हण,
आता सगळाच टाकला कांदा.
उरलेला सुरलेला पण टाकला गोळा करून.
तू काय सब टायटल आहे काय?
बघ काय आलं त्याचे नखरे. ए तू पोत अजून एक पुढे.
थांब थांब,
कांदा परतणारच नाही पात्या, लाल होते कांदा चांगला.
परतन परतन थांब, एक मिनिट थांब, परतन ते.
हे पुढे उरलेले टाकून देतो पण.
नाही रे, थांब, एक पुढे राहू दे, हे करायचं आपल्याला.
काय आला?
थांब, पाच पुढे होते, एक पुढे कुठे? तुम्ही एक पुढे टाकले ना,
हम्म.
अरे
पाच पुढे होत्या.
पाच काकाने केलता का?
एक पुढे राय भातामध्ये टाकले ना.
पाच म्हणजे बघते का?
बाप
आता मसाले, वा,
काय टाकलंय?
दालचिनी, दालचिनी आणि फूल.
दालचिनी, दालचिनी आणि स्टार फुल,
दालचिनी फुल टाकून घेतलं का?
स्टार फुल टाकलेलं आहे.
चालेल, त्यात तेवढंच राहते, कांदा नको हलवू.
अशा पद्धतीने आता हिरवी मिरची आलेली आहे.
हिरवी मिरची टाकून घेतलं.
हिरव्या मिरचीचा तडका, अंग अंग भडका, धाड धाड धाड. चूल नाही पडली पाहिजे फक्त आम्ही असं बसल्यामुळं. प्रथम दादाचा हात जरा जास्त जाड आहे,
जरा कमी हलवा. तर आपण
आता कांदा भाजून घेतल्यानंतर आपलं आलं लसूण पेस्ट त्यामध्ये टाकतायत शिवम शेठ, चंपारण स्पेशल आचारी. कांदा आता लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्या गरमीमुळे पुढे दिसा ना
आलं लसूण पेस्ट टाकण्याची प्रोसेस चालू आहे.
अख्ख्या कांद्याला फरक झाला पाहिजे. त्याला
मेन माल लसूण, अख्खा लसूण.
हा मित्रांनो, आता जो मॅरिनेटचा मेन आयटम आहे पूर्ण लसूण, जो चंपारण मध्ये हा अशा प्रकारे पूर्ण लसूण टाकला जातो, तो आता टाकलेला आहे आम्ही. त्याला काय सोलायची वगैरे काय गरज नसते लसणाला, लसूण आहे तसा पूर्ण टाकला जातो.
पुढं मॅरिनेट
दहा मिनिटात फोन करतो, दहा मिनिट.
आता आपलं येणार आहे ह्याच्यात मटण.
बोला ना. मी नेमकं
सगळं आता वाटण वगैरे ते भाजून वगैरे सगळं झालंय आणि आता मटण आपण टाकलेलं आहे चंपारणसाठी.
हा ते प्लस दोन पेक्षा जास्त एरिया असेल ना
हा आपला टोमॅटो,
त्याला टू वे करायला लागतो स्लॅब.
वा वा वा, आत्ताच फील येत आहे.
हम्म हम्म हा टाकायला लागा.
धनिया, कोथिंबीर,
हो हो
कोरिअंडर टाकलेला आहे.
नाही नाही टू स्क्वेअर असेल ना तर टाकायलाच लागतं.
प्रॉपर मिक्स करून घेतोय
हम्म.
सर्व मटेरियल. आता हे काय असणार आहे आपलं पुढचं प्रोसेस?
काय
आता हे शिजवायचं.
आता हे काय करणार आपण?
पुढची प्रोसेस आता मसाले टाकणार, झाकून ठेवणार.
आता याच्यात मसाला टाकून झाकून ठेवणार का?
हा,
ठीक आहे ठीक आहे. साधारणतः किती वेळ आपल्याला हे झाकून ठेवावं लागेल?
चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं.
चाळीस पंचेचाळीस मिनिटं. ओकेच.
जर चांगली आग असेल तर पंचवीस ते तीस मिनिटात बनवतो.
हम्म आपण आग लावू ना इथं चुलीला व्यवस्थित प्रॉपर.
चांगली आग लावायची जर काम केले का?
गावड्याला अनुभव आहे ना आग लावायचा.
सुदर्शन भाऊ.
होय गावडे,
नाही, मी कधी चुलीची आग नाही लावली.
चुलीची चुलीची नाही लावायची बाळा.
करू का पण? लय जाळ घातलं तर कर पण ते
आता आपण मटण, मसाले आणि जे वाटण आहे ते प्रॉपर मिक्स करून घेतोय. बघा, प्रॉपर मिक्स झालेले आहे अगदी. आता हे मटण फ्राय वाटतंय, पण हे आम्ही बनवतोय मटण चंपारण.
पाणी टाक थोडंच टाक पाणी, मीठ.
तर हे आम्ही शिजायला ठेवणार आहे अर्धा तास. मीठ टाकतोय, मीठ टाकून घेतोय.
हॅलो, आता
चवीनुसार मीठ टाका.
भरपूर अशा पद्धतीने जाळ चालू आहे आता.
शेवटचे तुपाचे पोडीला राहिलेले थोडंसं तूप टाकून घेतलं.
परत आता आपल्याला भाजी टाकताना खायला आला, मजा आली पाहिजे.
हे चालू आहे आता. तूप टाकलेलं आहे. मस्त कलर आलेला आहे मटणाला. एक एक नंबर झालेलं आहे आता.
एक काम कर, माहिती का,
तोंडाला पाणी सुटलं आता हे बघून.
ऐक, ते काढताय तो नको काढून, ते तो काढताय ते
असं वाटतंय आता हे कच्चंच घेऊन खाऊ का काय?
ए चालू कर चल.
मोठ्या लाकूड आणखी पलीकडून
हे घाल की मोठं पाय तुला तर.
चालतंय.
धर.
ते नको वाकडी तिकडे देऊ. एक तुकडा असला ना दोन फुटाचा तर
थांब, सरळ लाकूड देतो त्याला.
फुट दोन फुटाचा पाहिजे.
एवढं मोठं लाकूड
अरे ते बसणारच नाही, लय जाळ होईन तू,
बसन
हा
लय जाळ होईन ती.
बसन
चुलीत पण बसा ना लाकूड, लाकूड टाकतोय.
ऑलरेडी जाळ चांगला चालू आहे.
मग आवाजच येत नाही, नाही का?
मी बारकानले बारकानले घातली ना, राहू दे नको.
मित्रांनो
ऑलरेडी लय जाळ झाला.
मित्रांनो आम्ही आता आमचं चंपारण शिजायला ठेवलेलं आहे सगळं मटेरियल टाकून, आणि आता आम्ही चालू केलेले आहे कोशिंबीर बनवण्याची प्रोसेस.
लाकडे पाते.
कांदा कटिंग चालू झालेली आहे आमची ऑलरेडी. आमचे आचार्य शिवम शेठ स्पेशल आचार्य, चंपारण स्पेशल आचार्य, त्यांनी ऑलरेडी कोशिंबीरची प्रोसेस चालू केलेली आहे. कोशिंबीर साठी काकडी कटिंग चालू. खाऊन बघ ना एकदा, काकडी कडू आहे का काय विषय.
भाकरी आहे काय?
चालते
हम्म
एकच भाकरी,
चालते, बघतो ना खाऊन.
चालतंय म्हणजे
ज्वारीची नाही, बाजरीची बिजरीची.
म्हणलं काय चालतंय,
एक नंबर काकडी, एक नंबर काकडी, अजिबात नाही.
व्यवस्थित आहे का? कडू बिडू नाही ना? हम्म.
कोशिंबीरमध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. आता काय येणार आपलं दही आणि मीठ.
काकडी.
काकडी
हा, काकडे शिवाय कुठं कोशिंबीर असते का? इकडे काकडी बघ.
तिकडे दाखव मला.
हा, काकडे सोलायची प्रोसेस प्रथमेश दादा यांनी ऑलरेडी चालू केलेली आहे. बस, स्पेशल कोशिंबीरसाठी जे वरची साल आहे ती पण काढून घेतोय. सोपं नाही, ताज हॉटेलमधले आचार्य.
गावडे पतू तू पांटाक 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 पांटाक.
कोथिंबीर कोथिंबीर.
पाणी टाकून घेतलेलं आहे आम्ही आता.
शिवम नको टाकू, अरे गार पाणी नको टाकू.
अरे सगळं पाणी आटणार आहे ते.
आटू दे पाणी, पण गार नको टाकू.
मटण शिजायला लागेल ना पाणी आपल्याला.
हा जा ना खाल्ला.
बस थोडं फ्राय टाईप झालं पाहिजे आपल्याला.
नाही नाही
तू तुला घे मी
हे घेऊ का?
मित्रांनो, फायनली आमचं मटण चंपारण रेडी झालेले आहे.
मागे माया हाताकडे.
आमची कोशिंबीर भात तयार आहे. बघा हे मटण चंपारण, मस्तपैकी कांदा बिंदा, नियोजन कडक.
चांगलं आलं. खूप असा ताट भरून भात घेतला मी.
अन्नश्री कसं झालंय?
भारी झालंय, एक नंबर.
आ एक नंबर ना नातकोळा.
मापकळा.
ही घेतली कोशिंबीर वाढून.
भाकर दे ती तिकडे.
पवनला हिरो होण्याची संधी.
नो आमची मटन चंपारण डिश रेडी.
म्हाताड दाखव,
हे मटन चंपारण आहे, मस्तपैकी कांदा बिंदा, भाकर, कोशिंबीर, एक नंबर डिश.
म्हाताड दाखव.
भात भात खाणारा कार्यकर्ता सुदर्शन भाऊ गावडे, मटन चंपारण भात कोशिंबीर.
लसूण
कसं झालंय मित्रांनो?
एक नंबर,
एक नंबर.
आ एकच नंबर.
एक नंबर.
तू काय आणली?
लसूण तर एक नंबर लागतोय.
लसूण ना.